Lagnanatar hoielach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, विक्रम आणि पार्थ आता हॉलमध्ये जेवणासाठी आलेले असतात. एक एक करून सगळेजणच आता जेवणासाठी हॉलमध्ये येतात आणि तेव्हाच विक्रम म्हणत असतात, अरे काय घमघमाट सुटलाय, काय बनवले कल्पना एवढा आज, असं ते विचारत असतात. आणि तेव्हाच कल्पनाताई म्हणतात, अहो आज ना दादा हे सगळं काही काव्या वहिनींनी बनवलेलं आहे, सगळा मेनू आज त्यानेच केलेला आहे, असं इथे कल्पना सांगत असते. आणि तेव्हाच विक्रम म्हणत असतात, अरे वा, आज काव्याने स्वयंपाक बनवलाय म्हणजे तर खूपच मजा असणार आहे. आणि तेवढ्यातच आता नंदिनीसुद्धा वरून खाली आलेली असते आणि तिच्या हातामध्ये गजरे असतात. गजऱ्यांचा जो काही ती इथे वाटप करत असते घरातील प्रत्येकाला, कारण तिला गजरे माळायचेच नसते, पण प्रेक्षकांना शेवटी तिच्याकडे गजरा शिल्लक राहतोच. इथे कल्पनाने सांगितल्यामुळे आता विक्रमराव मुद्दामूनच पार्थची खेचत असतात. ते म्हणत असतात, अच्छा मग हा स्वयंपाक आपल्यासाठी नाही तर मग इथे कोणीतरी कोणासाठी तरी स्वयंपाक केलेला आहे, अरे वा खूपच छान आहे. आणि तेवढ्यातच आता मंजू आलेली असते आणि नंदिनी मंजूला सुद्धा एक गजरा देते आणि म्हणत असते, हे घ्या मंजूताई तुमच्यासाठी गजरा. आणि तेव्हा मंजू म्हणते, काय गं नंदिनी, आतापर्यंत माझ्या नवऱ्याने कधी माझ्यासाठी गजरा आणला नाही आणि तू मला गजरा देतेस. तेवढ्यातच आता नंदिनी ते काव्यासाठी सुद्धा गजरा देत असते आणि काव्यासाठी गजरा दिल्याच्या नंतर ती म्हणत असते, हे घे काव्या तुझ्यासाठी सुद्धा गजरा. तिने कल्पनाला सुद्धा इथे गजरा दिलेला असतो. तेवढ्यातच आता काव्या हातामध्ये गजरा घेते, पण हातामध्ये गजरा घेतल्याच्या नंतर ती म्हणत असते, माळ तू माळ एक गजरा. आणि तेवढ्यातच आता इथे अगं नंदिनी तू सगळ्यांनाच देत बसलीस तर मग तुझ्यासाठी गजरा नाही का शिल्लक राहणार? जीवाने एवढा तुझ्याकरिता प्रेमाने गजरा आणलाय. तेवढ्यातच आता नंदिनी म्हणते, जीवाने जे दिले तेच खूप काही आहे, तेच भरून पावले माझ्यासाठी, असं म्हणता क्षणी आता इकडे काव्याने हातामध्ये घेतलेला गजरा पुन्हा ती नंदिनीच्या हातामध्ये ठेवते आणि म्हणत असते, ताई जे तुझ्या हक्काचं आहे ते तुझ्याकडेच राहू दे, हा गजरा तुझ्या हक्काचा आहे, हा तुलाच राहू दे, असं म्हणूनच ती पुन्हा नंदिनीच्या हातामध्ये तो गजरा ठेवते. आणि तेव्हाच हे काव्याच्या तोंडून शब्द ऐकल्याच्या नंतर जीवा हा तिच्याकडे पाहतच असतो आणि पार्थ सुद्धा, कारण काव्या एवढी समजूतदार कधी झाली हे कोणालाच कळत नसतं. इकडे मानिनी म्हणत असते, अगं काय गं हे नंदिनी, तू तर सगळ्यांकरिताच जेवढे गजरे आणले होते तेवढे वाटून टाकलेले आहेस, असं का केलेस तू? पण आता मात्र इथे काव्याने दिलेला गजरा तिच्याकडे असतो आणि त्यामुळे आता ती गजरा लावूसुद्धा शकत असते. इकडे आता सगळ्यांनी जेवणावर ताव मारायचं ठरवलेलं असतं, पण आता विक्रम मात्र त्यांची स्टाईल कशी सोडणार. विक्रम म्हणत असतात, आता बघ एवढे सगळे गजरे सगळ्यांनाच मिळालेले आहेत, मग काय गो मानिनी, आता मी हा चान्स का बरं सोडू, मी तुझ्या केसात तुला गजरा माळून देणार आहे. पण मानिनी म्हणत असते, अहो काय हे मुलांसमोर, नको माझा मी माळेन, असू द्या. नाही नाही नाही, गजरा कशासाठी असतो? तो गजरा म्हणजे बायकोच्या केसात नवऱ्याने माळून द्यायचा असतो, त्यातच तर खरं प्रेम असतं, मी काहीच ऐकणार नाही. त्यावर मानिनी म्हणते, हो ते तर आहेच, तुम्ही कुठे काय ऐकणार आहात. तेव्हा आता मानिनी म्हणत असते माळा एकदाचा, असं म्हणूनच आता विक्रमसुद्धा केसामध्ये गजरा माळत असतात. तेवढ्यात आता इथे मानिनी थोडीशी ऑकवर्ड झालेली असते आणि ती आता एवढ्या मोठ्या मुलांसमोर विक्रमने असं केल्यामुळे तिला थोडंसं अवघडल्यासारखं होत असतं. तेवढ्यातच आता मानिनी म्हणत असते, ए जीवा काय बघतोयस नुसतं, तुझ्या बायकोच्या केसात गजरा माळना, एवढा मोठा डेमो इथे तुला दिलेला आहे तर तू तो फॉलो करणार नाही आहेस का, मग घे गजरा आणि माळ बरं, असं मानिनी म्हणते. आणि तेवढ्यातच आता नंदिनी, एकतर नंदिनीला हा गजरा माळायचाच नसतो आणि तो आता शेवटी काव्याने पुन्हा तिच्या हातामध्ये दिल्यावर तिला तो माळायला लागणार असतो. तेवढ्यातच आता जो गजरा आहे तो जीवा तिच्या हातातून घेत असतो, पण तरीसुद्धा नंदिनी म्हणत असते नाही नको नको असू देत, नको मला नको नाही माळायचा आहे. पण मानिनी कुठे ऐकणार आहे. शेवटी मानिनी मात्र लगेचच तो गजरा त्याच्या हातामध्ये देते आणि म्हणत असते, अरे असं काय करतोयस, एवढी मोठी संधी चालून आली आणि ह्या संधीचं तू तर सोनं करायला हवंयस ना, घे पटकन तो गजरा आणि पटकन माळ बरं केसामध्ये, असं म्हणूनच आता लगेचच मानिनी च्या सांगण्यावरून जो जीवा आहे तो लगेचच आता नंदिनीच्या केसामध्ये गजरा माळत असतो. नंदिनीच्या केसामध्ये गजरा माळल्याच्या नंतर मात्र नंदिनी त्याच्याकडे पाहतच असते, पण आता नंदिनीला हा गजरा तर माळून घ्यायचाच नसतो, पण आता शेवटी तिचासुद्धा नाईलाज झालेला असतो. शेवटी आता इथे किती नाही म्हटलं तरीसुद्धा मानिनीसमोर विक्रमसमोर इथे तिला हे सगळं काही करून घ्यावंच लागत असतं आणि त्यासोबतच आता सर्वांसमोर नाही कसं बोलणार हा प्रश्नसुद्धा इथे तिला पडलेला असतो आणि त्यामुळेच आता ती थोडीशी शांत बसते. असू देत, आज जरी मी ह्यांच्याकडून गजरा सगळ्यांसमोर माळून घेतला असला तरीसुद्धा हा गजरा मला नकोच आहे. जीवाने माझ्यासाठी जे काही दुसरं दिलेलं आहे म्हणजेच आत्तापर्यंत एका महिन्यात जीवाने कशा पद्धतीने इथे वागलेला आहे ते माझ्यासाठी खूप जास्त आहे, असंच इथं नंदिनीचं म्हणणं असतं. आता इकडे मात्र काव्या म्हणत असते, चला बरं लवकर तुम्ही सगळेजण डायनिंग टेबलवरती बसा, मी तुम्हा सगळ्यांना आता जेवण सर्व करणार आहे. अरे वा, खरंच काव्याने आज खूपच भन्नाट असा मेनू बनवलेला आहे. इकडे मात्र सगळेजणच आता डायनिंग टेबलवरती बसलेले असतात आणि काव्याने कल्पनाच्या मदतीने सगळं काही मेनू इथे डायनिंग टेबलवरती आणलेला असतो. आणि तेव्हाच मंजू म्हणत असते, मला तर फक्त आणि फक्त स्वप्नातच इथे वाटलं होतं की काव्या स्वयंपाक करू शकते, पण आज तिने चक्क प्रत्यक्षात स्वयंपाक केलेला आहे, त्यामुळे मला खरंच खूप आनंद झाला आहे. तेवढ्यातच आता विक्रम म्हणत असतात, काय गं वसुताई नाही आहे म्हणून आता मंजू तू टोमणा मारणार आहेस का, एवढं तिनं प्रेमाने बनवलं आहे तर खा ना एक दिवस, काय फरक पडतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की एक दिवस असा नक्कीच येईल की आता काव्यासुद्धा पार्थबरोबर छान आणि सुखाचा संसार करेल, असं आता म्हटल्याच्या नंतर इकडे मात्र पार्थला आपल्या ठसकाच लागलेला असतो.
काव्याने खूपच सुंदर श्रीखंड आणि पुरी आणि त्यासोबतच छोलेंचा बेत केलेला असतो. एवढं सगळं काही सुंदर आणि अप्रतिम जेवण बनवल्याच्या नंतर विक्रम मात्र प्रचंड कौतुक करत असतात. इथे पार्थ मात्र अगदीच बसलेला असतो. त्याला खरं तर हे सगळं काही खायचं नसतं, पण आता शेवटी सगळ्यांसमोर त्याचा नाईलाज झालेला असतो आणि सगळ्यांसमोर नाईलाज झाल्यानंतर आता शेवटी त्याच्याकडे कुठलाच पर्यायसुद्धा शिल्लक राहिलेला नसतो. त्याला असं वाटत असतं की आता आपल्याकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नाही, काही जरी झालं तरीसुद्धा आता हे जे जेवण आहे ते इथे आपल्याला खावंच लागणार आहे. आणि त्यामुळेच आता जे काही काव्याने बनवलेलं जेवण आहे तो इथे शेवटी खाण्याचा प्रयत्न करत असतो. पण इथे तो अशा हळू पद्धतीने खातोय की त्यामुळे इथे बसलेल्या सगळ्यांनाच थोडासा संशयाला सुरुवात होतो. रम्या तर एकच नंबरची टपून असते, तिला असं लगेचच वाटत असतं नाही काहीतरी आहे, काहीतरी कुठली तरी गोष्ट आहे की ह्या सगळ्या गोष्टीमुळे इथे आता पार्थ थोडासा अपसेट आहे. पार्थ हवा तेवढा इथे व्यवस्थित रिस्पॉन्स देत नाही आहे, नक्कीच काहीतरी बिघडलंय. आणि काय बिघडलंय इथे ही जी काही नंदिनी आहे तिचंसुद्धा नक्कीच काहीतरी बिघडलंय. पण तेव्हाच मात्र आता इथे विक्रम बोलत असतात, नाही नाही बघा तुम्ही ना आज काव्याने एवढा सुंदर स्वयंपाक बनवलाय ना, एक दिवस ना इथे काव्याचा आणि पार्थचा संसारसुद्धा आदर्श घ्याल असाच ते दोघे करून दाखवतील. तेव्हाच मानिनी म्हणत असते, हो हे तर नक्कीच आहे, हे अगदीच खरं बोलताय बघा तुम्ही, कितीही काही जरी झालं तरीसुद्धा आपल्या काव्यामध्ये होणारे बदल आपण पाहत आहोत ना.
आपल्या
आणि हो, एक दिवस तो नक्कीच येणार आहे की आता हे दोघं व्यवस्थित सेट होतील. आणि इकडे पार्थला सगळेजण आग्रह करत असतात, अरे पार्थ तू खात का नाही आहेस, खा ना व्यवस्थित, काय झालंय, तुला आवडलं नाही का, एवढं सगळं काही छान बनवलंय त्यामुळे तू खा ना. आणि तेव्हाच आता इकडे जी काही आपली मानिनी आहे ती मात्र रम्याला बोलत असते, काय गं रम्या, काय झालेलं आहे, काय चाललंय तुझं. आणि तेवढ्यातच आता इथे पार्थला ठसका लागतो. ठसका लागल्यामुळेच आता काव्या धावतच किचनमध्ये जाते. पण इथे रम्याचा जीव मात्र खालीवरच होत असतो, कारण एवढं सगळं काही बोलल्यामुळे मानिनी आणि त्यासोबतच विक्रम लगेचच आता काव्या थंड केलेलं श्रीखंडाचा ट्रे घेऊन येत असते. तिने सगळ्यांसाठी श्रीखंड भरून ठेवलेलंच होतं आणि तिथे घेऊन येते.
घेऊन आल्याबरोबर.
लगेचच मानिनी म्हणत असते, अरे वा श्रीखंड पण बनवलंय, मस्त, खूपच छान, आणि घे पार्थ, अरे तुला ठसका लागलाय ना, घे. तेव्हा काव्या म्हणते, पार्थ हे असं काय करताय तुम्ही, तुम्हाला ठसका लागलाय ना, मग थोडंसं थंड श्रीखंड खा बरं, तुम्हाला थंड श्रीखंड खाल्लं की लगेचच बरं वाटेल. आणि आता काव्या पार्थसाठी एवढं सगळं काही करत आहे हे पाहिल्याच्या नंतर जीवा मात्र तिच्या ह्या वागण्याकडे पाहतच असतो. आणि इथे पार्थ श्रीखंड खायला नको म्हणत असतो, नाही नको, होईल माझा ठसका बरोबर, होईल सगळं व्यवस्थित. पण इथे काव्या कुठं ऐकणार आहे, काव्याला तर त्याला श्रीखंड भरवायचंच असतं आणि ह्या श्रीखंडाशी तिचं खूप काही कनेक्शन असतं, म्हणूनच ती इथे पार्थला आग्रह करत असते, अहो पार्थ तुम्ही असं काय करताय, घ्या ना प्लीज, नका असं नका बोलू तुम्ही, घ्या प्लीज श्रीखंड, आणि श्रीखंड खाल्लं तर तुम्हाला नक्कीच बरं वाटेल, असंच काव्या इथे सतत बोलत असते. आता काव्याने हे सगळं काही बोलल्यावर शेवटी पार्थचा नाईलाज होतो आणि पार्थ तो हातामध्ये बाऊल घेत असतो आणि काव्याने बनवलेलं ते श्रीखंड तो खायला सुरुवात करतो. खरं तर आता हे श्रीखंड खूप सुंदर आणि छान झालेलं असतं, पार्थला सुद्धा आवडत असतं, पण आता काव्याने बनवलेलं आहे म्हणून त्याला ते खायचं नसतं. शेवटी आता त्याला हे खाणं भागच पडणार असतं, कारण ठसका लागलेला असतो आणि इतरांसमोर नाही तरी किती वेळ म्हणणार, त्यामुळे आता त्याचा पर्याय त्याला दुसरा राहतच नाही आणि तो शेवटी श्रीखंड खातो. पण जीवाचा जीव मात्र अगदीच इकडे कासावीस होत असतो. तर मिथुन काकांना थोडासा आनंद झालेला असतो की कुठेतरी जाऊन इथे पार्थ आणि काव्याचं संसार किंवा आयुष्य मार्गी जर लागलं तर हा जीवा जो आहे तो काव्यापासून थोडासा वेगळा होईल आणि त्यासोबतच तिच्या आठवणीतून सुद्धा वेगळा होईल आणि इथे नंदिनीसोबत तो संसार करेल. ह्या सगळ्या गोष्टी मिथुन काकांना वाटत असतात. या सगळ्या गोष्टी मिथुन काकांना वाटल्यामुळे मात्र आता इथे जी काही काव्या आहे ती म्हणत असते, काय झाले पार्थ, आता बरं वाटतंय ना तुम्हाला, संपवा बरं हे सगळं काही श्रीखंड. परम्याच्या मनामध्ये विचार येत असतो, नाही नाही, ही नंदिनी आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच पार्थ यांचं थोडंसं काहीतरी बदललेलं आहे, काहीतरी बिनसलेलं आहे, पण काय बिनसलंय काय नाही हे आपण शोधून काढलंच पाहिजे, असाच विचार आता इथे ती करत असते. आता मात्र इकडे हळूहळू करून सगळ्यांची जेवणं आटोपतच आलेली असतात आणि सगळ्यांची जेवणं आटोपल्याच्या नंतर आता हे सगळेजणच आपापल्या खोलीमध्ये जातात. आपापल्या खोलीमध्ये गेल्याच्या नंतर मात्र जीवा लगेचच नंदिनीला बोलतो, काय मग खुश ना, तुला गजरा माळून कसं वाटत आहे, तुला आनंद झाला असेल ना गजरा माळल्याच्या नंतर, कसं वाटतंय तुला? आणि तेवढ्यातच आता इथे ती म्हणत असते, काय हे गजरा माळल्यामुळे मला आनंद होईल? अजिबातच नाही, आणि मला कसलं सुख मिळेल, मला कसला आनंद होईल आणि मी कसली खुश होणार आहे, कारण जीवा म्हणतो खुश आहेस ना तू. आणि तेव्हाच आता नंदिनी माळ्याला गजरा काढते आणि त्याच्या हातामध्ये ठेवत असते. आता इकडे मात्र पार्थला जेव्हापासून तो जेवून आलेला असतो तेव्हापासून तो खोलीमध्ये अगदीच अपसेट होऊन बसलेला असतो. तेवढ्यातच आता इथे काव्या लगेचच मुद्दामूनच त्याची खेचत असते, काय मग देशमुखांचा आर्किटेक्ट बोका कसं वाटतंय आता काव्याने बनवलेलं एवढं गोड गोड श्रीखंड खाल्ल्याच्या नंतर? हो बोला ना, ओ आर्किटेक्ट बोका, कसं वाटतंय काव्याने बनवलेलं एवढं गोड गोड श्रीखंड खाऊन मजा आली असेल ना तुम्हाला? हो अगदीच मजा आली असेल, कारण काव्याने एवढं गोड श्रीखंड बनवलं होतं, मग ती तुमच्या जिभेवरती आणखीसुद्धा चव रेंगाळत आहे का? असंच इथे आता मुद्दाम काव्या जी आहे ती इथे पार्थला बोलत असते आणि काव्या ही सगळं काही पार्थला बोलल्याच्यानंतर मात्र पार्थला खरं तर ते श्रीखंड खायचं नव्हतं, एकतर श्रीखंड खायचं नव्हतं, त्याने ते वरून श्रीखंड खाल्लेलं असतं आणि तेव्हाच आता इथे त्या श्रीखंडाची चव जिभेवर राहू नये म्हणूनच त्याचा तो प्रयत्न सुरू असतो.
आता लगेचच समोर पाण्याची बॉटल त्याला दिसते आणि समोर पाण्याची बॉटल दिसल्यानंतर लगेचच तो त्या पाण्याच्या बॉटलकडे धावतो आणि धावूनच पाण्याची बॉटल हातात घेऊन एवढं घटाघटा घटाघटा पाणी पितो की अक्षरशः त्याचा शर्ट हा ओला झालेला असतो. आणि तेव्हा काव्या त्याला म्हणत असते, पार्थ तुम्ही काय करताय, प्लीज तुम्हाला ठसका लागेल, असं करू नका, असं करू नका. म्हणूनच आता इथे ती पार्थला थांबवण्याचा प्रयत्न करते. इकडे मात्र नंदिनीने जो गजरा आहे तो काढूनच आता जीवाच्या हातावर ठेवलेला असतो आणि ती म्हणत असते, तुम्हाला काय वाटतं मी खुश आहे? खुश असण्यापेक्षा मी सुखी किती आहे किंवा माझं सुख कशात आहे हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू, या एका महिन्यामध्ये माझं सुख विरून गेलेलं आहे, विरलंय माझं सुख. एक वेळा फाटलेलं शिवता येतं पण विरल्यालं कसं शिवणार, तसंच माझं सुखसुद्धा विरून गेलेलं आहे. त्यामुळे हे असले प्रयत्न तुम्ही मुळीच करू नका. मला खुश करणं हे तुम्हाला जमणार नाही. मुळात खुश असण्यापेक्षा सुखी असणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं होतं आणि मला खुश नाही तर मला सुखी राहायचं होतं, आनंदी राहायचं होतं. असंच आता इथे नंदिनी जीवाला बोलत असते आणि तेव्हा जीवा हे नंदिनीचं बोलणं ऐकतच असतो. ती म्हणत असते, एका महिन्यात माझं सुख पूर्णतः विरून गेलेलं आहे, त्यामुळे जीवा प्लीज असलं काहीही करू नका, मला ह्या असल्या गोष्टींनी काहीही फरक पडणार नाही, कारण माझं सुख हे विरून गेलेलं आहे. मला खुश नाही व्हायचं आहे, मला आनंदी नाही व्हायचं आहे, तर मला फक्त आणि फक्त इथे सुखी व्हायचं आहे. त्यामुळे तुम्ही मला लवकरात लवकर त्या घटस्फोटाच्या कागदावर सह्या करा आणि मला मोकळं करा. आजचा एक दिवस तर गेलेला आहे, राहिले 6 दिवस, हे फक्त आणि फक्त 6 दिवस तुमच्याकडे आहे. त्यामुळे मी तुमच्यासमोर हात जोडते, त्या घटस्फोटाच्या कागदावर सह्या करा आणि मला मोकळं करा. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे आता नंदिनी जीवाशी बोलत असते आणि तेव्हाच आता जीवाला हे नंदिनीचे वाक्य ऐकल्याच्या नंतर खूपच मोठा धक्कासुद्धा इथे आता नंदिनीला बसलेला असतो. जीवाला एवढं सगळं काही करून त्याच्या हाती मात्र काहीच लागलेलं नसतं आणि काहीच न लागल्यामुळे आता इथे त्याला खूप मोठा धक्का बसतो. नंदिनी अक्षरशः रडत असते आणि त्याच्याकडे घटस्फोटाच्या कागदावर सह्या कर आणि मला मोकळं कर, आजचा एक दिवस गेलेला आहे, फक्त बाकी 6च दिवस आहेत असं म्हणूनच आता नंदिनीने शेवटचा तिचा निर्णय जीवाला सांगितलेला असतो आणि ह्यापुढे हे असले कुठलेही प्रयत्न करायला जाऊ नका, त्याचा माझ्यावर काहीही काडी मात्र फरक पडणार नाही असंच आता इथे ती बोललेली असते. इकडे जो पार्थ आहे तो सुद्धा असंच बोलतो. तो म्हणतो, श्रीखंड बनवण्यामध्ये दिवस वाया घालवण्यापेक्षा कमीत कमी IPSचा अभ्यास करून त्यामध्ये तरी पास व्हा. श्रीखंड बनवून मन जिंकण्यात तुम्ही फेल झालेला आहात. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की माझं मन तुम्हाला जिंकता येणार नाही, कारण माझ्या मनातून तुम्ही कधीच उतरल्या आहात. माझ्या मनामध्ये तुमच्यासाठी कसलीही जागा नाही आहे. एक महिना मी जे काही केलेलं आहे त्यामुळे मला त्यामध्ये काहीच मिळालेलं नाही आहे आणि माझीच आता एक इच्छा आहे, तुम्हाला जे घटस्फोटाचे कागद मी सही करून दिलेले आहेत त्या घटस्फोटाच्या कागदावर लवकरात लवकर सह्या करा. आजचा एक दिवस संपलेला आहे, राहिले 6 दिवस आणि त्यामुळे घटस्फोटाच्या कागदावर सह्या करा आणि तुम्हीसुद्धा मोकळ्या व्हा आणि मीसुद्धा मोकळं होतो, असं म्हणूनच आता इथे जीवाने काव्याला त्याचा त्याचा निर्णय सांगितलेला असतो. ते म्हणजेच की तुम्ही हे असले फालतू धंदे करू नका, त्यासोबतच माझं मन जिंकायचं असेल तर तुम्हाला हे सगळं करून काहीही उपयोग होणार नाही, कारण आता इथे काव्यामुळे जीवा खूपच मोठा दुखावलेला असतो, हे आता तिच्यासुद्धा लक्षात आलेलं असतं. कितीही नाही म्हटलं तरी आपण एवढे सगळे प्रयत्न करूनसुद्धा काहीही फरक पडलेला नाही. आणि सोबतच आता जो हसरा खेळता पार्थ होता तो पार्थ अगदीच एवढा हे झालेला आहे, कठोर झालेला आहे असं तिच्या लक्षात येतं. पार्थ मात्र घटाघटा पाणी पिऊन जी श्रीखंडाची जिभेवर रेंगाळलेली चव आहे ती बाजूला करतो आणि बाजूला करूनच लगेच स्वतःच्या जाग्यावर तो इथे जाऊन झोपत असतो. इकडे मात्र आता काव्याच्या मनामध्ये सगळे काही प्रश्न सुरूच असतात. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग आणि खूपच छान असा त्यांनी दाखवलेला आहे. रम्या आणि वसवात्या खोलीमध्ये बोलत असतात. आत्ता जे काही डायनिंग टेबलवर चाललेलं होतं त्यासोबतच इथे नंदिनीने सगळ्यांना गजरे वाटले होते, त्या जीवाने तिच्यासाठी गजरे आणले होते. मग नंदिनीने का बरं ते गजरे वाटलेले असतील असा प्रश्न तिच्या मनामध्ये येतो आणि असा प्रश्न तिच्या मनामध्ये आल्याच्यानंतर ती एका गोष्टीचा विचार करत असते. नाही नाही, जेव्हा आई तू इथे काव्याच्या खोलीमध्ये गेलेली होतीस आणि काव्याच्या खोलीमध्ये गेल्याच्यानंतर तिथे तुला काय दिसलं, तर ते इन्व्हलप, तर ते इन्व्हलप ती लपवत होती म्हणतेस ना तू, तर ते इन्व्हलप का लपवत होती ती, ह्या गोष्टीचा आपण इथे आता विचार केलाच पाहिजे. नक्कीच त्या इन्व्हलपमध्ये असं काहीतरी आहे की इथे काव्या आपल्यापासून हे सगळं काही लपवत आहे, पण ती का लपवत आहे हे आपल्याला शोधलंच पाहिजे. आता इथे नंदिनी आनंद निवासला निघालेली असते. आनंद निवासला जाणारी नंदिनी मात्र पायी चाललेली असते. आत्तापर्यंत तिला रिक्षा मिळालेली नसते किंवा कुठली कॅब तिने बुक केलेली नसते, त्यामुळेच ती पायी चाललेली असते. तिला असं वाटतं की पाठीमागून रिक्षा आली, त्यामुळे ती हात करत म्हणत असते आनंद निवास. आणि तेव्हाच समोर येणारा जो जीवा आहे तो म्हणत असतो, काय मग आनंद निवासला चाललीस का तू? अगं आनंद निवासला चाललीस चालत, पण रिक्षा नाही मिळाली तर तुझे पाय दुखतील, तू आजारी पडशील आणि तू जर आजारी पडलीस ना तर सगळ्यात जास्त काळजी मला तुझीच घ्यावी लागेल, मग हे काही परवडणार नाही, त्यामुळे तू माझ्यासोबत चल, मी तुला आनंद निवासला सोडतो. अगं आजारी पडलीस तर पाय दुखती तू आणि त्यासोबतच आता काळजीसुद्धा मलाच घ्यावी लागणार आहे का? मग तुला चालेल का मी काळजी घेतलेली? नाही चालणार ना. मग नंदिनी तू अजिबात हट्ट करू नकोस, हे बघ बाईकवर बस, मी तुला आनंद निवासला सोडतो. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे जीवा तिला बोलत असतो, पण नंदिनीचं मात्र त्याच्या कुठल्याच बोलण्याकडे लक्ष नसतं. ती तिची तिची चाललेली असते, कारण तिला जीवाची कुठलीच मदत घ्यायची नसते किंवा तिला जीवाच्या बाईकवरती सुद्धा बसायचं नसतं. आणि आता जीवा तर तिला आग्रह करत असतो, पण नंदिनी मात्र तिची तिची चालत असते. शेवटी नंदिनी ती नंदिनीच आहे, पण जीवासुद्धा कुठे माघार घेतोय, त्याला तर नंदिनीला मनवायचंच असतं. पण तो आता कधी मनवणार आणि कधी नंदिनी त्याचं हे सगळं काही करणं तिला कधी एकदाचं पटते किंवा कधी ती त्याच्या ह्या सगळ्या गोष्टीवर खुश होते हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग आणि त्याहूनही रंजक असणार आहे. इकडे दुसऱ्या बाजूला सुद्धा प्रेक्षकांनो सेम अगदी त्याच पद्धतीने आता काव्याचे जे 2-3 केलेले प्लॅन फ्लॉप झालेले असले तरीसुद्धा काव्या मात्र हार मानत नसते. काव्याने सुद्धा आता इथे तिचा पुढचा प्रयत्न करायला सुरुवातच केलेली असते. तिला आता खरं तर क्लासला जायचं असतं. नेहमीच आता पार्थ मागे पुढे करत असतो, मी क्लासला सोडतो तुम्हाला, मी हे करतो, मी ते करतो. पण आज मात्र जो आपला पार्थ आहे तो तिच्यासाठी कुठेच नसतो किंवा तिला सोडवायला सुद्धा नसतो. आता काव्या मस्त छान अशी तयार होऊन आलेली असते आणि तयार होऊन आलेली जी काव्या आहे ती म्हणत असते, असं काय करताय, मला क्लासला नाही सोडणार आहे तुम्ही. आणि तेव्हाच आता जो आपला पार्थ आहे तो मात्र इथे तिच्याकडे कसलाच पाहत नाही. ती तर त्याला म्हणत असते, अहो पार्थ मला क्लासला जायचं आहे आणि क्लासला जाण्यासाठी तुम्ही मला सोडणार नाही आहे का? पण आता मात्र पार्थने न पाहिल्यामुळे ती आहे त्याच ठिकाणी राहत असते आणि पार्थ तिच्याकडे न पाहताच तिथून निघूनसुद्धा जात असतो. पार्थ निघून गेल्याच्या नंतर काव्या म्हणत असते, अच्छा तुम्ही मला सोडलं नाही आहे. आणि तेवढ्यातच इथे काव्या रस्त्यावर एकटीच उभी असते आणि काही जरी झालं तरीसुद्धा मी काही हार मानणार नाही असंच काव्या इथे सोडते. तेवढ्यातच आता तिथे अनिशा येते आणि ती म्हणत असते, काय गं पार्थ तर गेले. तेव्हा आता काव्या म्हणत असते, आत्ता जरी पार्थ गेले तरीसुद्धा एक दिवस असा येईल की त्यांना यू टर्न घेऊन माझ्याकडे यावंच लागणार आहे आणि तोपर्यंत मी हार मानणार नाही. ही सुद्धा काव्या आहे. त्यांनी आणखी काव्याला ओळखलंच कुठं असं इथे आता काव्या अनिशाला सांगत असते. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.